नमस्कार मंडळी, welcome to Marathi Shala YouTube channel. माझ्या काही फ्रेंड्सनी कमेंट बॉक्समध्ये रिक्वेस्ट केलं होतं की हे FORMATS pdf स्वरूपात उपलब्ध करून द्यावेत. तर सुरुवातीला आपण पाहूया एफ एल एनचे काही फॉर्मॅट जे डाईटकडून रिलीज करण्यात आले आहेत ते फॉर्मॅट्स. हे पहिलं फॉर्मॅट आहे जे दुसरी ते तिसरी वर्गासाठी देण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रथम भाषा मराठी किंवा इतर कोणतीही प्रथम भाषा असेल त्यासाठी आणि न्युमरसी म्हणजे मॅथ्स जे मिनिमम संख्या लेव संख्या वाचन लेवल आहे त्यासाठी एकाच फॉर्मॅट्समध्ये हे वर्ग शिक्षकासाठी फॉर्मॅट्स रिलीज करण्यात आले आहेत. त्याचबरोबर हे दुसरं फॉर्मॅट आहे जे चौथी ते नववी वर्गासाठी रिलीज करण्यात आलं आहे. या ठिकाणी सुद्धा प्रथम भाषा आणि न्युमरसी टेस्टसाठी फॉर्मॅट्स अवेलेबल करण्यात आले आहेत. त्यानंतर हे तिसरं फॉर्मॅट आहे जे मुख्य शिक्षकांसाठी आहे. शाळेतील डाटा घेऊन ते क्रोडीकरण करून करण्याचं हे फॉर्मॅट आहे. त्याचबरोबर काही कलिका सूचके त्यांनी रिलीज करण्यात आली आहेत. तर बुनादी अक्षर ज्ञान कलिका सूचक प्रथम भाषेसाठी हे काही सूचक कन्नडमध्ये आहेत. त्याचप्रमाणे हे बुनादी संख्याज्ञान कलिका सूचक गणितसाठी हे सुद्धा कन्नडमध्ये आहेत. त्याचंच भाषांतर या ठिकाणी आपण मराठीमध्ये पाहू शकतो. एफ एल एन दोन हजार चोवीस पंचवीस नमुना एक साठी आवश्यक पायाभूत अक्षर ज्ञान कलिका सामर्थ्य सूचके भाषेसाठी दहा सूचके देण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर ही काही सूचके आहेत पायाभूत संख्याज्ञान कलिका सूचके गणितसाठी. तर ही सर्व FORMATS pdf स्वरूपामध्ये तुम्हाला अवेलेबल आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये या पीडीएफचं लिंक तुम्हाला देण्यात येईल. जर तुम्हाला ह्याचे pdf FORMATS हवे असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवर क्लिक करून याचे pdf FORMATS मिळवू शकता. आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेल्या लिंकवरून तुम्हाला हे पेज ओपन होईल आणि यानंतर तुम्हाला या कॉर्नरमधील ॲरो मार्कवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला याचा pdf format download होईल. तर हा pdf format भरायचा कसा? नमुना दुसरी ते तिसरी किंवा चौथी ते नववीसाठी सेम फॉर्मॅट असल्याने आपण फक्त एक फॉर्मॅट पाहूया. या ठिकाणी आपण एका विद्यार्थ्याला घेतलं, विद्यार्थी या ठिकाणी आपण एका विद्यार्थ्याला घेतलं, विद्यार्थी ए बी सी. बुनादी अक्षरज्ञान कलिका सूचक लँग्वेजसाठी जे देण्यात आलेले आहेत त्यासाठी जे दहा सूचक आहेत, जर पहिलं सूचक त्याने मिळवलं असेल तर बरोबर टिक, दुसरं मिळवलं असेल तर बरोबर, तिसरं मिळवलं नसेल तर चूक. याप्रमाणे आम्हाला इतर सूचके सुद्धा तपासून घ्यायची आहेत. आणि शेवटी जाऊन वट्टू कॉलममध्ये ते बरोबर किती आणि चूक किती, तर या ठिकाणी एक, दोन, दोन चुकलेले आहेत आणि आठ बरोबर आहेत, याप्रमाणे टोटल लिहायचं आहे. आता आठ बरोबर आणि दोन चुकलेलं दहा पैकी याचा अर्थ ऐंशी टक्केपेक्षा जास्त झाले म्हणून या ठिकाणी टिक येणार. जर सात बरोबर आणि तीन चुकलेले आले असेल तर हे सत्तर टक्के असल्यामुळे या ठिकाणी चूक हा शब्द येणार. याचप्रमाणे न्युमरसीसाठी सुद्धा तुम्हाला मार्किंग करायचं आहे आणि त्याचबरोबर प्रत्येक कॉलमचं. आता दुसऱ्या एका मुलाचं आपण याचप्रमाणे भरत गेलो तर पहिल्या कॉलममध्ये एकूण टोटल किती, चूक किती, बरोबर किती आणि चूक किती याप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला आकडे भरायचे आहेत. हे वर्ग शिक्षकाचं फॉर्मॅट आहे. याप्रमाणे तुम्ही आपलं आपली नोंद ठेवू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.